बरोबर.
आणि त्याचबरोबर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला, हे प्रभू दिसला.
हं. हं.
माणूस द्या मज माणूस द्या ही, माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला, ही प्रभू दिसला. जंबूक मेंढ्या देव त्यांना शहाणे करण्यासाठी, त्यांना शहाणे करण्यासाठी हवा मला माणूस हवा, माणूस हवा, माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला.
धन्यवाद. खूप छान अ, म्हणजे हं.
कशाला आळसी बनायला, चाल पुढं देशाचे काम करायला. बसलास कशाला आळसी बनायला, चाल पुढं देशाचे काम करायला. म्हणजे असं सुंदर असं भजनं महाराजांनी जे आपल्या तरुणाकरिता लिहिलेलं आहे.
हो. हं, हं, हं. हं. बरोबर. तर मला सांगा आता दादा, आता म्हणजे अ, किती कार्यक्रम तुम्ही आतापर्यंत ह्या प्रबोधनाचे केलेले आहेत? काय आकडा तुम्ही सांगाल?
माझं जे कार्यक्रम आता सरासरी मी मला वाटते चार ते पाच हजार.
कार्यक्रम.
कर्ज करुणी शेतही पेरलं, कर्ज करुणी शेतही पेरला, अरे भलं मोठं पीक होईल असं मनामध्ये हेरलं. भलं मोठं पीक होईल पावसाच्या मुळे पावसाच्या मुळे आता शेतात आलं अश्रू, धरणी मायेसाठी रडू रडू सांगे. काय सांगू कवी हा गावंडे मने हरी बुम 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 मालकुम हो शेतकरी बुम मालकुम हो शेतकरी बुम. पराठीच्या पात्या गायला शेतकऱ्याची बुम बुम मालकुम हो सोयाबीन कोम हो कोम आलं कोम हो.
अ, मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अ, अ, चर्चा करणार आहोत युवराज दादा मानकर यांच्याशी. ते अ, समाज प्रबोधनकार आहेत आणि अ, आपल्या प्रबोधनातनं समाजाला ते जागृत करतात आणि त्यांच्या ह्या सर्व वाटचालीविषयी आज आपण या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर दादा, आपलं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल लोकल ट्यूबमध्ये आणि अ, आपल्याला विनंती करतो की आपण एक छोटा परिचय आपला द्यावा, त्यानंतर आपण चर्चेला सुरुवात करूया.
नमस्कार पद्माकर सर.
आपण या ठिकाणी जो आमची मुलाखत घेतलेली आहे,
अच्छा.
आज मी सर्वप्रथम तुमची जे चॅनल आहे त्या लोकल यूट्यूब चॅनल महाजन सरांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आहे. माझ्या जीवनात पहिले पहिल्यांदा ही मुलाखत आहे.
अच्छा.
माझे गुरु सत्यपाल महाराज त्यांच्या माध्यमातून अनेक सप्तखंजरी वादक निर्माण झालेले आहेत आणि तळागाळामध्ये ही जी अंधश्रद्धा आहे, त्रिगुण हत्या आहे आणि त्या त्रिगुण हत्या व्यसनं हे थांबलं पाहिजे.
हो. हं. बरोबर. हो. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारातून ग्रामगीतेच्या माध्यमातून सामान्य माणसापर्यंत याचं प्रबोधनातून विचार जावं याकरिता माझं जीवन जे मला सात वर्ष झाले या कार्यक्रमाच्या माध्यमातून
हं. अच्छा. हं, हं. हो. अच्छा. हं, हं. हं.
लोकांना जो प्रबोधन देतो.
बरोबर.
माझे मित्र निखिल दादा बनसोड होते, त्यांनी मला सांगितलं की दादा तुम्ही कार्यक्रम करू शकता.
हो. हं. हो.
मग त्यांच्या मार्गदर्शनातून जितेंद्र दादा आसोले आहेत, दुलीचंद दादा कवाळकर आहेत आणि असे सर्व प्रबोधनकार मंडळी यांच्यामार्फत आम्ही
हं, हं. हो. हं, हं. हो. हं, हं.
एक संवाद साधला आणि आमचे पहिले गुरु सर्व सप्तखंजरी वादक सम म्हणजे समा म्हणजे प्रबोधनातील सर्व चळवळीतील समाज प्रबोधनकार, राष्ट्रीय प्र प्रबोधनकार माननीय सत्यपाल महाराज यांच्या माध्यमातून जे पन्नास सप्तखंजरी वादक तयार झालेले आहेत त्याच्यामध्ये मला एक जर या ठिकाणी हो मार्गदर्शन करण्याकरिता डॉक्टर रामपाल महाराज हे यांनी मला खूप मार्गदर्शन केलेले आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हो. तो मान तुम्हाला मिळालेला आहे. हं, हं. हं, हं. हं. अच्छा. तर अ, ब- पहिला कार्यक्रम तुम्ही म्हणजे तुम्हाला आठवते का पहिला कार्यक्रम तुम्ही केव्हा केला?
हो हो सर, हो. पहिला कार्यक्रम मी म्हणजे कोविडमध्ये केला होता, शिवजयंतीनिमित्त बकी मेंढकीला, सडक अर्जुनी तालुका आहे तिथं.
हं, हं. अच्छा. हो. बरं. तुम्ही अ, तुमचं गाव कोणतं?
माझं गाव आहे सर मसवानी.
मसवानी, सडक अर्जुनी तालुक्यामध्ये गाव येतो.
हो, खजरीवरून तीन किलोमीटर.
हो, हो. आणि आत्ताच्या घडीला तुमचं वय काय?
माझं वय आता बत्तीस.
बत्तीस वर्ष. तर एकदम अ, इतक्या तरुण वयामध्ये अ, समाज प्रबोधनाचा निर्णय घेणे किंवा या वाटेवर चालणे अ, म्हणजे काय सांगाल तुम्ही याविषयी? अ, दुसरीकडे आपण जग पाहतो है ना, तुम्ही हा जो पोशाख तुम्ही धारण केला आहे, टोपी ही तुम्ही घातली आहे.
बरोबर
आजकाल जीन्स आणि टी शर्टचा काळ आहे आणि त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचं जीवन आणि समाजाचं प्रबोधन, काय विचार याच्या मागे आहेत?
बरोबर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जे विचार आहेत, आजचे जे तरुण आहेत
बरोबर. हो.
ज्या शिवाजी काळात जे जे तरुण होते, ज्या शिवाजीच्या काळातले तरुण सकाळी उठे मग ते रणांगणात जाऊन सुटे, ढाल तलवार तुटे पण मागे नाही हटे.
हं. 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 अच्छा. <chuckles>
आणि आताचे जे तरुण आहेत, आताचे तरुण झोपून उशिरा उठे आणि मग ते देशी भट्टीत सुटे, याचा ग्लास फुटे पण याची देशी नाही सुटे.
हां, तरुण आहेत. हो. बरोबर.
आणि त्याच्याही बेहतर हालत झाली आपल्या मावळ्यांची मावळ्यांची.
हं, हं.
आताचे मावळे झोपून उशिरा उठे मग ते पानटपरीत सुटे, याचा थोंबाड फुटे पण याले पोरगी नाही पटे.
हं. हं. बरोबर.
आणि त्या उद्देशानं आज तरुण हा आपला मागं जाऊन राहिला, हा व्यसनाधीन होऊन राहिला.
हं. हं, हं. बरोबर.
खर्रा, गुटखा, सिगारेट, तंबाखू जे आहे हे याचं व्यसन करून तो आज या ठिकाणी म्हणजे आपलं जीव गमावण्याचा प्रयत्नात आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि म्हणून मी तरुणांना विनंती करीन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, झाला गर्ग कसा व्यसना,
अच्छा. हं, हं. हं.
उठ रे उठ तरुणा.
हं.
हे जे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भजन घेतलेलं आहे आणि माझा तरुण हा व्यसनाधीन होऊ नये आणि त्यासाठी एक त्यांनी सुंदर एक भजन म्हटलं, बसलाच कशाला आळसी बनायला, चाल पुढं देशाचे काम करायला, बसलास कशाला आळसी बनायला, चाल पुढं देशाचे काम करायला.
हं. हं, हं, हं. हं. हं.
म्हणजे असं सुंदर असं भजनं महाराजांनी जे आपल्या तरुणाकरिता लिहिलेलं आहे.
हो. हं, हं, हं. हं. बरोबर. तर मला सांगा आता दादा, आता म्हणजे अ, किती कार्यक्रम तुम्ही आतापर्यंत ह्या प्रबोधनाचे केलेले आहेत? काय आकडा तुम्ही सांगाल?
माझं जे कार्यक्रम आता सरासरी मी मला वाटते चार ते पाच हजार कार्यक्रमापर्यंत.
कार्यक्रम आत्तापर्यंत तुम्ही केलेले आहेत.
हो,
तर हे कार्यक्रम तुम्ही फक्त विदर्भात करता की अ, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात देखील तुम्ही जाता, कसं आहे?
माझं कार्यक्रम गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि नागपूर, हो चार जिल्ह्यामध्ये झालं
हं. हं, हं. हं. अच्छा, या चार जिल्ह्यामध्ये तुम्ही कार्यक्रम देता. बरं. तर अ, मला सांगा तुमच्या अ, टीममध्ये आता किती लोक आहेत? म्हणजे एक अ, हां.
माझ्या. हो, माझ्या टीममध्ये सहा ते सात लोक आहेत.
अच्छा.
एक तबल मास्तर आहेत विजयजी मौजे सर, त्याचं प्रॉपर आहे खोडशिवनी, सुंदर तबला वाजवतात.
हं, हं. हो. अच्छा. हो. हो.
आणि आर्गन मास्तर आहेत
हो.
सन्माननीय वसंतजी राऊत साहेब, सुंदर आर्गन वाजवतात.
हो. हं, हं, हं.
आणि जे माझे कोरसदार आहेत विलासजी मौरले,
हं, हं.
ते मसवानीचेच आहेत प्रॉपर.
अच्छा.
आणि अजून पुन्हा आमचे कोरस सन्माननीय एकनाथ महाराज आहेत, एकनाथजी किरसन महाराज, ते कोकणा खोब्याचे आहेत, सुंदर म्हणजे गायन आहे त्यांचं.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
कमलेशदादा सरनागत आहेत, सुंदर तबला वाजवतात ते.
हं. हं, हं, हं.
आणि आमचे गाडी चालक आहेत सन्माननीय सुधीरदादा लेदे.
अच्छा. हं.
म्हणजे असा आमचा हा संच आहे.
हां, हां, हां.
आणि त्या मिळून हा सगळं कार्यक्रम होत असतात सर.
बरं, मला सांगा दादा, हा संच जुळवायला है ना, म्हणजे तुम्हाला काय अडचण आली किंवा हा संच जुळला कसा, या यामागची काय कहाणी आहे? म्हणजे अ, इतके लोक सोबत येणं है ना, हे खूप कठीण काम आहे. मग तुम्ही कसं साधलं हे सगळं?
बरोबर. हे बघा सर, आम्ही जेव्हा एकामेकामध्ये जेव्हा वावरलं, त्यांना सांगितलं बा आपल्याला तुकडोजी महाराजांची चळवळ चालवायची आहे, ह्या महापुरुषाचे विचार म्हणजे जगात गेलं पाहिजे.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
याच्यामध्ये आता सगळं काही जे जे काही आमची कीर्तनकार मंडळी आहे, काही लोक म्हणतात की पैशावर लोभले, परंतु समाजाला जागृती देण्याकरिता महापुरुषाचे विचार घरो घरी गेल्या पाहिजे, तळागाळामध्ये पोहोचला पाहिजे, हे विचार घेऊन आम्ही सर्वच संच तयार केला.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. आणि सगळे लोक तुमच्याबरोबर आले पण.
हो सर.
तर अ, आता ह्या सगळ्यांना घेऊन चालताना तुम्ही काय सांगाल, काय अडचणी अ, येतात? अ, हं.
अडचणी म्हणजे सर आता कसं, फक्त ते एक घरून आम्ही जेव्हा निघतो तेव्हा थोडा अडचणी असतात, म्हणजे गाडी जोपर्यंत हां हो सर,
हं, हं. म्हणजे गाडी सुटेपर्यंत अडचणी, लोक पो पोहोचेपर्यंत अडचणी आहेत. एकदा गाडीत आत आले की मग अडचण संपली.
हो, काही अडचण संपली.
अच्छा. तर अ, अ, तुमचं वय आता तेहतीस वर्ष आहे, बत्तीस वर्ष.
हो झालं आहे.
हं, तुमचं लग्न झालेलं आहे? बरोबर. कुटुंबात कोण कोण आहेत मग?
आई बाबा पत्नी, मुलं व्हायचे.
हां. आणि मुलं? बरं, लग्न कधी झालं तुमचं?
लग्न झालं आता माझे एक वीसमध्ये.
अच्छा. तर अ, मला सांगा आता म्हणजे अ, तुकडोजी महाराजांच्या विचाराची तुमच्यावर एक छाप आहे आणि ती छाप तुम्ही समाजापर्यंत पोहोचवता.
बरोबर.
तर हे करत असताना काय काय तयारी तुम्हाला करावी लागते किंवा हे करताना म्हणजे काय कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवावी लागते विचारांची?
याच्यामध्ये ग्रामगीतेमध्ये ज्या ओव्या आहेत त्यावर वाचणी झाली पाहिजे.
हं, हं. अच्छा.
महापुरुषाचे जे विचार आहेत ते आपण अंगीकारला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
त्यावर एक एक जे आपण भाष्य करतो
हं, हं.
म्हणजे ते सर्व आमची जी टीम आहे ती मला सहकार्य करते.
हं, हं. अच्छा. यासाठी म्हणजे अभ्यास देखील तुम्हाला करावा लागतो.
अभ्यास देखील करावा लागते.
तर अ, म- मला सांगा कशा प्रकारे तुम्ही हा अभ्यास करता? दिवसातनं किती तास तुम्ही त्यासाठी देता किंवा काय अ, म- म्हणजे प्रॅक्टिस आहे तुमची, काय सांगाल तुम्ही त्याविषयी?
हो. मी सकाळी म्हणजे जेव्हा उठल्यानंतर आंघोळ झाली तर मग मी पंच पंच ग्रामपंचायतमध्ये नोकरी करते रोजगार सेवक म्हणून, आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय म्हणजे आपले जे काम आहेत, जे ड्युटी आहे आपण ते करून पुन्हा वाचन करतो आणि त्याच्यानंतर सायंकाळी कार्यक्रम असला तर तिकडे कार्यक्रमाला.
हं, हं. हो. हो. अच्छा. रोजगार सेवक म्हणून. हं. हं. हो. हो. अच्छा. कार्यक्रमाला जातो. तर आत्ता म्हणजे अ, कार्यक्रम तुमचे दररोज आहेत.
हो.
मला सांगा एका कार्यक्रमाला तुम्ही किती चार्ज करता, म्हणजे अ, किती मानधन घेता किंवा काय कसं करता?
अच्छा, म्हणजे ते किलोमीटर असते, जेवढं गाडीचं भाडा बनते आणि जे कला करायचं काही खर्च त्यावर तो करत असतो आम्ही.
अच्छा. हां, हां, हां. हो, हो. अच्छा. हं. तरी समजा आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहात, एखाद्याला तुमचा कार्यक्रम घ्यायचा असं त्याच्या डोक्यात आलं तर काय बजेट तुमच्या सांगता येईल?
बरोबर. तरी ते दहा हजारचे जवळपास असते.
म्हणजे दहा हजार तुम्ही एका कार्यक्रमाला घेता, इन्क्लुडिंग तुमचा व्हेकल खर्च सगळं त्याच्यात.
हो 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 हो.
बरं. तर अ, कुठला कार्यक्रम असं तुम्ही आतापर्यंत चार हजार कार्यक्रम आतापर्यंत केले, कुठला कार्यक्रम तुमच्या म्हणजे आठवणीत आहे की बरीच लोकांची गर्दी त्या ठिकाणी झाली आणि अ, तुम्हाला खूप उत्साही वाटला, असा एखादा कार्यक्रम तुमच्या आठवणीतला?
मी एकदा कार्यक्रम आता आताच जे धम्मचक्र परिवर्तन दिन झालं खडकी बाबणीला सडक अर्जुनी तालुक्यामध्ये, त्यामध्ये भरपूर म्हणजे सर्व जे माझे शेतकरी बांधव, समाज बांधव आहेत, हे सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती.
हो. हो. हो, हो. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि असे बरेच कार्यक्रम झाले की बरेच लोक कार्यक्रमामध्ये असतात सर.
अच्छा. बरं, अ, मला एक तुम्हाला विनंती या ठिकाणी करायची आहे की आमच्या प्रेक्षकांसाठी एखादं अ, समजा अ, महाराजांचं भजन म्हणा किंवा अ, एखादी अ, कविता म्हणा, तुम्ही अ, खंजिरी घेऊन जर अ, तालासुरात एकदा जर म्हणून दाखवले तर ते बरं होईल, लोकांना पण ऐकायला बरं वाटेल.
बरं. वंदनीय श्री संत तुकडोजी महाराज की. हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज खंजरी वाजवायचे.
बरोबर.
आता त्यांचं पुण्यस्थिती कार्यक्रम आहे अकरा तारखेला.
हां, अकरा ऑक्टोबरला.
हो, आणि अकरा तारखेला पुण्यस्थिती कार्यक्रम आहे.
हां. हं, हं.
महाराजांचे जे प्रचारक आहेत तळागाळातली सगळी मंडळी त्या ठिकाणी जाणार आहे.
हो. बरोबर.
आणि त्या ठिकाणी सर लहान लहान मुलं हार्मोनियम वाजवतात, खंजरी वाजवतात, म्हणजे ही एक कला आहे.
हां, हां. हं, हं. बरोबर.
आणि त्याचबरोबर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, मानुष द्या मज मानुष द्या ही भीक मागता प्रभू दिसला, हे प्रभू दिसला.
हं. हं.
माणूस द्या मज माणूस द्या ही माणूस द्या मज माणूस द्या ही भूक मागता प्रभू दिसला, ही प्रभू दिसला. जंबूक मेंढ्या देव त्यांना शहाणे करण्यासाठी, त्यांना शहाणे करण्यासाठी हवा मला माणूस हवा, माणूस हवा, माणूस द्या मज माणूस द्याही भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला.
धन्यवाद. खूप छान अ, भजन तुम्ही या ठिकाणी अ, गायलात. तर अ, मला सांगा, ही जी खंजिरी वाजवायची प्रॅक्टिस आहे किंवा हे तुम्ही कधी शिकलात अ, आणि यासाठी काय प्रॅक्टिसची गरज असते?
त्यांच्यासाठी प्रॅक्टिसमध्ये मी सत्यपाल महाराजांची शिडी पाहिलो आणि त्यावर घरी जे खंजरी घेतल्या होत्या त्या खंजऱ्या वाजवत जायचो.
अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा.
मग त्यांच्यासोबत संपर्क आला.
हो.
एक माझे मित्र आहेत सप्तखंजरी वादक दुर्वासपाल भेलावे महाराज पांढरीचे, त्यांच्यासोबत तेही कीर्तनकार आहेत.
हां. हं, हं. हां.
आणि जे आम्ही या ठिकाणी जी ख खंजरी वाजवलेली आहे ते माझे गुरु रामपाल महाराज यांनी मला प्रॅक्टिकली थोडा थोडा सम हो शिकवलेला आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं. शिकवलं आहे. हं, हं. तर अ, याची देखील प्रॅक्टिस तुम्हाला रोज करावी लागते का? म्हणजे वाजवण्याची प्रॅक्टिस रोज झाली पाहिजे की जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा तुम्ही हे करता?
हो सर. नाही, कार्य हो, कार्यक्रमामध्ये होते आणि घरी केलं जाते.
घरी केले जाते. बरं. तर अ, एका वेळेला किती खंजिऱ्या तुम्ही वाजवता मग?
ते सात खंजऱ्या.
सात खंजिऱ्या एका वेळेला तुम्ही वाजवता.
हो.
बरं. तर अ, मला सांगा आता तुम्ही अ, सत्यपाल महाराजांशी काही कॉन्टॅक्ट आहे का तुमचं, म्हणजे बोलणं वगैरे?
हो. हो.
हं, सत्यपाल महाराजांशी तुमचा कॉन्टॅक्ट आहे. तर आता इकडे सत्यपाल महाराजांचा कार्यक्रम मला वाटते घुमरायला कुठेतरी अ, नोव्हेंबर महिन्यामध्ये आहे.
हो.
तर अ, काय आता तुम्ही अ, पुन्हा तरुणांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता किंवा समाजाला तुम्ही काय सांगू इच्छिता? अ,
मी तरुणांना हेच सांगणार आहे, आज सन्माननीय पद्माकर सर आम्हाला ज्या लोकल यूट्यूब चॅनल मुलाखत कोरेगाव यांच्या वतीनं पुन्हा व्हिडिओ आपले घेऊन राहिले मयूरदादा यशवंत सुरे,
हं. हं, हं. बरोबर.
त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुमचंही मनपूर्वक अभिनंदन करतो सर, की आज जे सत्यपाल महाराज कार्यक्रमाला येतात, मी तरुणाला हेच सांगेन की तरुण आता तरुण जाऊ नका, तर देशाचंही काहीतरी करा.
हां. हं. बरोबर. हो. हां. हं. बरोबर.
हे देशाचं भवित्व जे लहान मुलं म्हणजे जे लहान मुलं आहेत त्यांच्यावर आहे सर.
हं. हं, हं. बरोबर.
उद्याचा जो तरुण आहे, उद्याचा जो तरुण आहे तो भगतसिंग आहे, राजगुरू आहे, सुभाषचंद्र बोस आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
हं, हं. हं. बरोबर. हं. हं, हं. हं, हं.
आणि म्हणून मी तरुणाला विनंती करेन की आपण मोबाईल, पबजी हे जे गेम निघलेले आहेत याकडे लक्ष न देता आपण एकदा सत्यपाल महाराजांचं कीर्तन ऐकावं, जरूर ऐकावं.
हं. हं. हं, हं. हं. जरूर. तर मला सांगा आता, अ, तुम्ही जेव्हा हा समाज प्रबोधन लोकांना करता तर अ, तुम्हाला वाटतो का याचा काय आउटकम आहे, म्हणजे याचा काय रिझल्ट तुम्हाला भेटतो किंवा लोकांकडनं काय अ, तुम्हाला रिप्लाय येतो यावर? सगळा कार्यक्रम झाल्यावर लोकं तुम्हाला भेटतात, काय सांगतात ते मग?
हो, लोक तेच सांगतात सर की तुम्ही या म्हणजे एवढ्या कमी वयेमध्ये कमी वयेमध्ये विचार चांगले देऊन राहिले असे लोक बोलत असतात, सांगत असतात सर.
हो. हं. हं, हं. सांगतात. तर त्यांनी तुम्हाला समाधान लाभतो.
हो, मला तेवढंच समाधान वाटते की बा माझे माझ्याकडनं जी सेवा होत आहे ती कीर्तन सेवा व्यवस्थितरित्या समाजापर्यंत जात आहे.
बरं. बरोबर. हां. बरोबर. तर या व्यतिरिक्त तुम्ही ग्रामपंचायतमध्ये रोजगार सेवक म्हणून कामाला देखील आहात.
हो हो.
बरं. तर अजून भविष्यामध्ये तुम्हाला काय वाटते, तुम्हाला कुठपर्यंत आता ह्या तुमच्या कलेला किंवा ह्या प्रबोधनाला कुठवर अ, घेऊन जायचं आहे?
आता जसं तुम्ही आज मुलाखत घेतलं सर, आपली काही परिचय नव्हता, परिचय नसताना देखील आपण एका म्हणजे मुलाखत या ठिकाणी घेण्याकरिता आपण आलो.
हां. बरोबर. हां. हां. बरोबर.
म्हणजे याचंच असं उदाहरण आहे की आपण समाजापुढे पुन्हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे पुन्हा समाजापर्यंत गेलं पाहिजे.
हां. हां. हं, हं. बरोबर.
तळागाळापर्यंत गेलं पाहिजे, ही एक आपली चळवळ आहे.
हं, हं.
म्हणजे जे तरुण पोरांना आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या प्रबोधनात बसवणं गरजेचं आहे.
हां. हं, हं, हं.
ते जर व्याख्यानकार असतील तर त्यांनी व्याख्यान करावं.
हं. बरोबर.
जर एखाद्याला खूप जिद आहे की आपल्याला बॉ कलेक्टर बनायचं आहे, आपल्याला तहसीलदार बनायचं आहे, जे काही म्हणजे त्यांना जे वाटतं ते त्याच्या मनात आलं पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्या मनात जर आलं, मी तर म्हटलं आहे ग्रामगीता, ग्रामगीतेमध्ये गीता बोधली अर्जुनाला, ग्रामगीता ही सर्व ग्रावाला, कोणी राहू नये मागासला म्हणूनही बोलला देव माझा.
बरोबर. हं. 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 अच्छा. हं, हं.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ही ग्रामगीता शेतकऱ्याला अर्पण केली.
अच्छा. बरोबर.
आता शेतकऱ्याची फार मोठी दैनंदिन अवस्था झाली सर, की शेतकऱ्याला पिकूनही त्याच्यावर तुडतुडा आलेला आहे.
दे अ, बरोबर. हं. हो.
म्हणजे शेतकऱ्याला मुलाला कसं शिकवावं किंवा आता दिवाळी कशी करावी ही फार मोठी अडचण निर्माण झाली आहे सर.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. तर ह्या परिस्थितीवर जर तुम्हाला एखादं भजन आठवत असेल महाराजांचं, तर ते तुम्ही अ, भजन ऐकवलं तर पुन्हा एकदा बरं होईल.
हो. कोम आलं कोम ओ शेतकरी कोम, कोम आलं कोम शेतकरी कोम, पराटीच्या पात्या गायला शेतकऱ्याची बुम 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 बुम, कोम आलं कोम ओ शेतकरी बुम. कर्ज करुणी शेतही पेरलं, कर्ज करुणी शेतही पेरला, अरे भलं मोठं पीक होईल असं मनामध्ये हेरलं, भलं मोठं पीक होईल. पावसाच्या मुळे पावसाच्या मुळे आता शेतात आलं अश्रू, धरणी मायेसाठी रडू रडू सांगे. काय सांगू कवी हा गावंडे मने हरी बुम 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 बुम, मला कोम ओ शेतकरी कोम, ओ मला कोम ओ शेतकरी बुम. पराटीच्या पात्या गायला शेतकऱ्याची बुम, कोम आलं कोम ओ सोयाबीन कोम ओ कोम आलं कोम ओ धान आले कोम.
धन्यवाद युवराज दादा. अ, तुम्ही नक्कीच आत्ताची जी परिस्थिती आहे त्यावर खूप सुंदर असं अ, गीत तुम्ही या ठिकाणी गायलं आणि अ, तुमच्या अ, उज्ज्वल भविष्यासाठी पुन्हा अ, तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे तुमच्या टीमला सोबत घेऊन अ, उत्तरोत्तर तुमची वाढ व्हावी, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचावे ह्या सदिच्छेसह अ, पुन्हा तुमचं आभार मानून या ठिकाणी आपण अ, ही मुलाखत संपवतो. धन्यवाद. अ, पुढील भविष्यात नक्कीच आपण पुन्हा भेटू.
धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद सर. पद्माकर सर महाजन, मी यांचं लोक लोकल यूट्यूब चॅनल मुलाखत गोरेगाव, पुन्हा मयूरदादा येसनसुरे झांजी या बोटे, मी तुमचं माझ्या सर्व सहकारी जी माझी कलाकार मंडळी आहे मी त्याच्या वतीनं तुम्ही आमची मुलाखत घेतलं, मी फार भाग्य समजतो आणि ही माझी मुलाखत पहिल्यांदा घेतलेली आहे सर, आणि म्हणून मी तुमचं खऱ्या अर्थाने.
हं. हो हो हां हां हां.